गणेश टापके आणि सोमनाथ शेठ घरे यांच्याकडं पाच लाख रुपयाला आणि वाघेश्वर सोकाम सेवा मंडळाच्या वतीनं चांदीची गदा हे सभे पर देखता होगा अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान अनेक गावांना आदर्श ठरणार मैदान मैदान बघावं चरोलीच कुस्त्या बघायला जाव्या चरवलीच्या कुस्ती निकालीच होय कुस्ती सुटणार नाही जी ध्यान दि कुस्ती आर्या पार होना चाहिए आगे बढ़कर कुस्ती करना चाहिए पीछे कर नाही कुस्ती चाहिए आगे बढ़कर कुस्ती करना चाहिए परवा दिघीला सुद्धा अवर्वर उपस्थित होते आपलेही गावच्या वतीनं स्वागत आहे धन्यवाद धमाळ साहेब आखाड्यातील हा सन्मान होई पुरुषार्थ आणि मर्दुम म्हणजे कुस्ती पुरुषात आणि मर्दुन म्हणजे पोलीस खात सदरक्षणा खाय माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिला जाते सलामी झाली कुस्तीला सुरुवात झाली सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा आता क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा आणि खाशाबा झालं पैलवानाचं नाव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला एल सिंग ऑलिम्पिक मध्ये या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं नोकरी भटकत होते पोलीस खात्याने कार्यरत करून घेतलं पहिलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली पोलीस खात्याने कुस्ती जवळच जवळचं आहे दोन हजार अकरा बारा आणि तेरा या महाराजाचा पहिला दिवाळ महाराज केसरी नरसिंग यादव आज डिवायस पे पहिलवान विजय चौधरी डिवायस पे सुनील साळुके पैलवान राहू राव रे हे डिवाईस कुस्ती आणि पोलीस खात जवळच तगडी कुस्ती चालू आहे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे मैदान खचा खचगुस्तीची आहे आणि सिकंदर सेख लढायला लागलेला आहे हिंदुस्थान गाजवणारा हा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान सिकंदर शाहू विजय गंगावे स्थानी वस्ताद विश्वास दादा हरगुले आणि समोरचा प्रिन्स पंजाबचा पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आणि तज्ज्ञ पंचाची नियुक्ती केलेली एक आहे आणि विद्यमान आमदार महेश दादा लांडगे दादांचे पंच म्हणून नियुक्ती आहे तुखामने जातीचे असावे विनया गमा काम नव्हे साहेबांसाठी तयार उपस्थित का

सर्वांनी पुन्हा एकदा बजरंगबलीचा कर हात वर करा जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्म हात नाही त्याला जो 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 ना जीव नाही बजरंगबळी की छत्रपती शिवाजी महाराज की

बाजारात गेल्यावर पन्नास शंभर रुपयाला त्या फेटा मिळतो पण त्या फेट्यामध्ये खऱ्या अर्थानं तो मान आहे म्हणून मानाचा फेटा बांधला जातो बरोबर त्याकडे कुस्ती चालू आहे जबरदस्त मैदान विरोध सिकांदार सैन अशी कुस्ती चालू आहे भारत देशात सर्वाधिक लोकप्रियता जास्त मिळवलेला पैवा सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोले कालच मुळशी तालुक्यात पाऊडला सिकंदरची कुस्ती होती उमेश उमेश मथोरा मल्लिकार्जुन कुस्ती दंगाल पैलवान अमित भाऊ पिंगळी आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेलं मैदान बस आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे काही घडू शकता तगडी कुस्ती जबरदस्त मैदान दिलाने धाडसाने लढणारा बैलवा अनेक वेळा सांगितलं तीच बर छाती असते पण सुपा काळीज असावं लागत कुस्ती आहे कुस्ती हे कुस्तीची किमे आहे कुस्ती हास ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास याच ने लाखो रुपयाची उदक कुस्तीवरती होते राजेश्री संपल्यानंतर लोकाश्रानदार मंडळी समोर आले केवळ कुस्तीसाठी हा आहे येणारी तरुण पिढी निरोगी निरसती राहावी सशक्त आणि बलशाली व्हावी आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही संतती महत्वाची आहे संतती चांगली असेल तर संपत्ती राहत असते ही वस्तुस्थिती आहे त्यागडी ते, कुस्ती चालू आहे जबरदस्त मैदान चालू आहे आजच्या मध्ये नंबर एक ची कुस्ती चालू आहे चरोली तालुका हवेली जिल्हा पुणे पुणे विदेच बाहेर गड म्हणून पुण्याची वाट ही संतांची भूमी आहे शूरवीरांची भूमी आहे जे डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत या संतांच्या भूमीत मल्ल झळकाय लागलेला आहे वाह येणं आणि पिढी सशक्त व्हायला पाहिजे सबल व्हायला पाहिजे निरोगी व्हायला पाहिजे निर्वेश व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आठ तास आहे बघाय सांगितलं व्हाईट कलर ची लोक या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे समज मंडळी आजकाल सांगतात माझ्याकडे आणि खऱ्या अर्थान हे कुस्ती मैदान जोडणाऱ्याची वाहवा आहे आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आमदार महेश दादा लांडगे स्वतः पंच म्हणून थांबलेले दादा बावड्याला होते बरोबर का दादा बावड्याला थांबित होते उत्तमराव पाटील स त्यांना होते त्यांच्या काळचे सहकार्य अनेक जण भेटतात अमृता मामा भोसले बरोबर का दादांच्या काळातले सगळे पैलवान त्याचबरोबर हे दादांचे स अध्याय पैलवान याच कुस्तीने याच लाल आमदार महेश दादा लाली यांना दिन दिला थाळस दिला लढण्याची ताकद दिली जनमानसात फार मोठं स्थान दिलं आज आमदार आहे दादांसाठी सर्वांनी जरा टाळ्या करा पण लाल मातीची आणि कुस्तीची कधीही नाळ सोडली नाही कारण कुस्ती माझी माता कुस्ती माझा पिता कुस्तीच ज्यावेळेस मानवाने या पृथ्वी तलावर जन्म घेतला त्यावेळेस मानवाला कुस्तीच करावी लागली रामायण घ्या महाभारत घ्या त्यात कुस्तीचा उल्लेख आहे कुस्तीचा हृदय आणि कुस्तीचा विकास या भारतावरती अनेक हो आक्रमण आले ड आले पोर्तुगीज आले फ्रान्स आले इंग्रज आले इथे गेले पण गोष्टी कोणी संपवू शकलं नाही घुटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय पैलवान सिकंदर से चालू वर्षीचा महारट केसरी आहे सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोहली त्याच तोला बोलाचा आणि खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला अगदी पाचशे रुपये एक हजार रुपये पाच लाख रुपये इनामापर्यंतच्या कुस्त्या बघायच्या त्या चवणीला आज नंबर एक ची सिकंदर सेख आणि प्रिन्स कॉलनी चालू असलेली कुस्ती पहिवा आमदार महेश दादा किसन लंडगे युवा मंच यांच्या वतीने सुनील बबराव तापके समाधान भोसले गणेश तापके आणि सोमनाथ सेठ घारी यांच्या वतीने पुरस्कृत केलेले देणगीदारांसाठी टाळा की जरा खरोखर प्रेक्षकांचा अभिनंदन आहे देणगीदार आणि सर्व ग्रामस्थ गावचा अकाडा आहे पण खरोखर फार मोठी शिस्त आहे मी पण नाही एक आहे म्हणून हे शक्य झालेलं आहे पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात नावाजलेला हा शंभू महाराज आखाडा आणि वाघेश्वर स्वकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चरोळे यांच्या वतीने वागेश्वर महाराज चषक आणि मानाची चांदीची गदा बलवंताचा हत्यार गदा गदा कोण करणार गदा कुणाच्या खांद्यावर जाणार हे ठरणार आहे सोयी पडली तर आवाज ही एवढी शांतता दुसरा कुठला कार्यक्रम असता तर कमीत कमी पाच पंचवीस सिक्युरिटी लागली असती कोही राम बोलो कोही रहीम बोलो वेद होतो एकता त्याचं नाव कुस्ती इथं जात पात काही पाहिलं जात नाही आपल्या मांडीला मांडीलावरून बसलेला कोण आहे कुठल्या जातीच आहे कधी पाहिलं जात नाही सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती एक किस्सा सांगतो दादांना माहित आहे सुहासेत शहा जातीने मारवाडी पिढीच्यात कोण पहिलवा नव्हतं कोणी लंगोळी लं, आंघोळी पुरता सुद्धा लंगोटा लावला नव्हता पण पैलवान नावा ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हे पैलवान अस्लम काजीला दोन कोटीची तालीम बांधून दिली आणि दोन एकर जागा दिली जिथं दहा लाख रुपये गुंट्याचा दल आहे तिथं दोन एकर जागा दिली आज शंभर ते दीडशे मुलं सराव करतायत असलम काजी हा जातीने मुसलमानाचा फोरगा शाह मारवाडे आणि तालिला नाव दिलं शिवराय अंशाला म्हणून सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती इथं जात पात काही पाहिलं जाते टाळ्या जरा ओ। सिकंदर शेख पैलवान आक्रमक झालेला आहे पकड घेण्याचा प्रयत्न सिकंदरचा ओ माझी गाई होता शिवरायाचं नाव पुकारलं कारण ज्या महाराष्ट्राचा आराध्य देव राजा शिवछत्रपती त्या तालमेला नाव दिलं जातं परंतु आताची जी कुस्ती आहे ज्या छत्रपतींनी महाराष्ट्र अभाधीत राखला त्या महाराष्ट्र आणि पंजाबची ही कुस्ती चालू आहे आता अस्मितेचा प्रश्न आहे आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही आमदार आमदार दादांना निकाली होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्यात पारण न फिटला जाणार पंजाब आणि महाराष्ट्राची दोन वाघांची लढत आहे बरोबर पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आज आठवण आणि सचिन भाऊ सहा तीन एकोणीसशे पासष्ट ची रोस्तो महिंद हरिश्चंद्र बिराजदार बाबा आणि महाबली सत्वा दिल्ली विरोध महाराष्ट्र झाली होती सॉरी अकरा जानेवारी एकोणीशे सत्यात्तर ला बेळगाव मुक्कामी आणि सहा तीन एकोणीसशे पासष्ट ला मल्ल सम्राट विष्णुपंत सावडे आणि हिंद केसरी मारुती भाऊ म्हणे मरावे परी कीर्ती रुपी वरावे आज हे पैलवान आपल्या मध्ये नाही पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे पण जीवनात येऊन ना। कीर्तीमानी करायची असते आणि ती कीर्तीमानी माग राहत असते येताना कोणीच काय आणलं नाही आणि जाताना कोणीच काय घेऊन जाणार नाही पण जे जीवनात कीर्तिमानी केलेली असते ती कीर्तिमानी माग राहत असते लाल मातीच्या माध्यमातून कितीतरी परिवाराची नावं मोठी झाली हिंद केसरी मारुती माने मल्ला सम्राट विष्णुपंत सावरले फार मोठे जागतिक कीर्तीचे पैलवा झाले महाराष्ट्राच्या कुस्तीची चमाट आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली या पैलवाला आणि मोळी मोळी बनण्याचा प्रयत्न सिकंदरचा चा <laughs> हा बाय नाय झालं दरवडवर पण सोपं नाही पाण्याचा मासा झोपा घेतो पैसा जावे त्याच्या वंश तेव्हा कळेल त्याला खर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला ग्रामस्थांना विनंती आहे प्रेक्षकांसाठी टाळ्या करा प्रेक्षकांसाठी करा गतिमान युगात कोण कोणासाठी थांबत नाही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे युग आहे सहा तास होऊन गेले सात तास पूर्ण होत येत आहे आणि

ऐका सरोली ग्रामस्थ तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले हजार रुपये तिकीट लावून सुद्धा शकतो बघायचे वस्तुस्थिती आहे फुकटचा पैसा जाणार नाही काटा कुस्त्या आणि रुपयाने आणि रुपयाचं मोलच होणार तुमच्यासाठी निवेदक लाभले परंतु ह्या पब्लिकने गेली सात तासात एक पानी घोटा की सुधा अपेक्षा नहीं कारण चरुणी का आकड़ा कशा पद्धति है महाराष्ट्र में कहने से देखे कुश्ती छुट्टी नहीं पहलवान जी कुश्ती आर या पार होना चाहिए कुश्ती छुटेगी नहीं ध्यान दीजिए पहलवान जी आप बहुत दूर से आ रहे 2000 किलोमीटर से इधर आ रहे आए कुश्ती नहीं छुटेगी एक कुश्ती फाइनल मैदन होता है एक जंग निकाली होती है। अगर एक कुश्ती अगर फाइनल होना है तुम कुछ भी कारण दिखाएंगे तो अंदर साहब भी तुम्हारे जैसे प्रेक्षक एक ना एक दिन ताली में गए हुए कोली का जो पार्टनर रहेगा वो एक मिनट के लिए एक सुनो ख्याल रखो उसे कोई तकलीफ हुआ नहीं है आप चिंता मत करो अगर उसी का कुछ भी हो गया तो उसका हॉस्पिटल काही जायगे आणि खऱ्या अर्थानं आमदार महेशदा पंचमुना आहेत पण या गावासाठी घाटासाठी आणि ह्या आखाड्याच्या उभारणीसाठी आणि याच्या पुनर्विकासासाठी आमदार महेश दादा आणि यांनी तेरा कोटी रुपयाचा फंड उपलब्ध करून दिलाय आहे आमदार साहेबांसाठी जोरदार टाळे पाहिजे गावलेकडून खऱ्या अर्थानं कुस्तीवरती खेळावरती संस्कृतीवरती प्रेम करणारे आमदार दोन्ही पैलवान हालात ते कदम पर सिकंदर कमी झुका नाही करते टूटते है तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते गिरते है दरिया समंदर में शौक से समंदर कभी दर्या में गिरा नहीं करते हार आणि परवा न करणारे दोन्ही बैल जरा जोरदारांसाठी अरे प्लीज चलो में आओ महाराष्ट्र केसरी सिकंदर से एक किस्सा सांगतो केसरी हा शब्द कसा घेतला कशासाठी घेतला कुणी सांगेल का बरी जानकार मंडळी बसलेली आहे मामासाहेब संकल्पना आहे बघा एकोणीसशे त्रेपन्न चा उल्लेख केला सरांनी त्याच्या अगोदर दादा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली नामदेवराव सदाशिवराव मामासाहेब बोळानी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पडेल पैला जोड द्यायचा एक आगोरी प्रथा पुणे जिल्ह्यामध्ये चालू होती चंदुगाली शिवराम बाहेर गटामध्ये बंद करणारा हा पुणे जिल्हा लक्षात ठेवा आणि तेच मामासाहेब मोळांचा वसा आणि वारसा जपणार हे पहा सर्वश्रेष्ठ दान अन्नदान इथून तालमीतून घरी मैदानातून तालमीत जाऊन स्वतः हाताने स्वयंपाक करावा लागतो पैलवाना म्हणून लहान पैलवानांची जेवणाची व्यवस्था केलेली सर्व पैलवानांची जेवणाची व्यवस्था केलेली म्हणून तो सर्वश्रेष्ठ दान अन्नदान खरोखर पैलवानांसाठी किती करावं काय काय द्यावं हे सरोलीकरांकडून शिकून घ्यावं आणि बऱ्याच कुस्तीचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेला आहे माझे सहकारी हंगेश्वर रायगुडे सर यांनी केसरी हा शब्द कुस्तीत कसा घेतला हे सांगितलं आणि कुस्ती निकालीच होणार आणि निकालीच करावी लागणार कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या हजारो माय मावल्या आमच्या कुस्त्या पाहताय आणि चिकंदर पुन्हा आक्रमण झालेला आहे मोळी नावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे पण सगळे हल्ले धुडकावतोय तो प्रिन्स कोल्ली आणि मो पा पा पा